तो उभा नाही राहिला. आता पूर्ण व्हिडिओचा सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे तर मला नक्की माफ करा, माझ्या त्या चुका नाही होणार. थोडं ऑकवर्ड वाटत असेल, विदर्भातली पद्धत यात खूप जास्त फरक आहे. हॅलो, नमस्कार आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये. आज मी सगळ्यात पहिल्यांदा पुरणाची पोळी बनवणार आहे. याच्या आधी मी पुरणाची पोळी बनवली आहे, पण आईंसोबत म्हणजे माझ्या सासूबाईंसोबत बनवली आहे. सो चला बघूया मला जमते का नाही ते. मी दोघांसाठीच पुरणाची पोळी करते म्हणून मी फक्त इतकीशी वाटी चणा डाळ घेतली आणि त्याला स्वच्छ धुवून त्यात 3 ते 3.25 वाटी पाणी टाकलं आहे आणि मी आता कुकर गॅसवर ठेवते शिजवण्यासाठी. कुकर बऱ्यापैकी थंड झाला आहे, सो मी उघडून बघते की आपली डाळ कशी झाली आहे. सो याच्यातली एक डाळ मला असं वाटतंय की ही शिजली आहे. चणा डाळ शिजली आहे आणि मी त्याला ब्लेंडरनी थोडं बारीक करून घेतलं आहे. त्याच्यानंतर मी कढई ठेवली आहे गॅसवर आणि त्याला सगळ्या साईडने पूर्ण तूप लावून घेऊन मग त्याच्यानंतर त्याच्यात ते बारीक केलेली चणा डाळ मी टाकणार आहे. पुरण तयार होतंय तोपर्यंत वेलदोडे आणि जायफळ बारीक करून घेते. मी एक वाटी मापाने चणा डाळ घेतली होती, मग एक वाटीच्या मापानेच साखर घेईल आणि गूळ थोडं असं मिक्स करून टाकेल याच्यामध्ये. सो मला असं वाटतंय की हे बऱ्यापैकी आता याच्यातलं पाणी आटलंय, सो आपण हे साखर आणि गूळ दोन्ही पण याच्यात टाकूया. याच्यामध्ये मी आता वेलदोडे आणि जायफळ टाकेल. पुरण सध्या या कंडिशनला आहे आणि मला अशी खूप इच्छा होती की त्याला टेस्ट करून बघावं आणि टेस्ट करायची टेक्निक मला मम्मीने शिकवली होती की असं ठेवून बघायचं. अजून मला वाटतं थोडंसं किंचित करायची गरज आहे, कारण की आपला चमचा जो आहे झारा तो उभा नाही राहिला. अरे यार, ठीक आहे, अजून थोडा वेळ करते. ठीक आहे, उभा राहिला असं वाटतंय मला आता. सो आपलं पुरण झालंय. मी पुरण थंड व्हायला ठेवलंय तोपर्यंत पटकन कणिक मळून घेते, म्हणजे पुरण थंड झाल्यावर पोळ्या करता येतील. तुम्हाला जर असं वाटत असेल, मी पहिल्यांदा पोळी केली, तुम्हाला जर असं वाटत असेल की माझ्याकडून चुका झाल्या किंवा माझ्याकडून काही चुकलं तर मला खरंच इतकं माहिती नाही आहे. हां, म्हणजे मी मम्मीला करताना बघितल्या होत्या पोळ्या, पण पश्चिम महाराष्ट्रातली पद्धत आणि विदर्भातली पद्धत यात खूप जास्त फरक आहे पोळ्या बनवण्यामध्ये.
त्यामुळे मला विदर्भाची पद्धत ॲडॅप्ट करायला थोडा वेळ लागेल, पण तरी पण माझं काही चुकलं असेल तर मला नक्की माफ करा आणि मला सुधारण्यासाठी कमेंट करून नक्की सांगा की मला अजून काय चांगलं करायला पाहिजे होतं. म्हणजे जेव्हा पुढच्या वेळेस मी पोळ्या करेल ना तेव्हा माझ्या त्या चुका नाही होणार. आणि शिकलेलं काय वाईट आहे ना, स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट केलं तर चांगलंच आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे मी जस्टच यूट्यूब चॅनल चालू केलं आहे, सो मला खूप जास्त सपोर्ट द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओजना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये खूप जास्त आवाज येत असेल मागून, तर सोसायटीमधल्या मुलांना होळीची खूप जास्त उत्सुकता आहे. सो ते ताटवाटी वाजवणं, परत इकडे तिकडे फिरणं, दंगा, हे सगळं त्यांचं चालू आहे. आणि सोसायटीमध्ये पण होलिका दहन होतं प्रत्येक वर्षी, यावर्षी होईल. त्यामुळे मी तुम्हाला नक्की दाखवेल की इथे छोट्या प्रमाणात होते पण होते मात्र नक्की. सो मी तुम्हाला नक्की दाखवेल ते. आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघाल आणि मला सांगा की पूर्ण मी जे बनवेल ते कसं होतंय सगळं. कणिक मळून झाली आहे माझी, ते मी साईडला ठेवून देईल आता. मला आईंनी सांगितलं की जेव्हा पण आपण पुरण शिजवतो ना तेव्हा फक्त पुरण नाही शिजवायचं, त्याच्यासोबत वडे भजे करायचे, कढी करायची. वड्यांसाठी मी डाळी नव्हत्या भिजवल्या सकाळी, कारण की दिवसभर ऑफिस होतं आणि माझ्या लक्षातच नाही सकाळी भिजवायचं. त्याच्यामुळे मी आता भजे करणार आहे आणि कढी करणार आहे. कढीसाठी मी एवढं सगळं घेतलं आहे, याच्यात कढीपत्ता, हिरवी मिरची, थोडं आलं आणि हे एक चमचा बेसन थोडं आंबट ताकामध्ये मिक्स करून घेतलं आहे. सो आपण कढीला फोडणी देऊया आता.
काही काही घरी कढीला ना तुपाची फोडणी देतात, तेलाची नाही, पण मी इथे सध्या तेलच यूज करते.
नुसता भजे करण्यापेक्षा म्हटलं की बटाट्याचे बनवू, म्हणजे थोडी टेस्ट पण येईल. मी भज्यांसाठी जे घेतलंय ना त्याच्यात बेसन, ओवा, तिखट, मीठ, हळद आणि जिरे टाकलेत आणि याला पातळ असं बनवून मी याच्यात ते बटाट्याचे काप टाकणार आहे. मला अजून एक गोष्ट सांगायची होती. मी तुमच्या सगळ्यांसाठी नवीन आहे, मी जस्टच यूट्यूबचं चॅनल चालू केलं आहे. मग तुम्हाला माझ्याबद्दल काही प्रश्न असतील, काही विचारायचं असेल की काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगत जा. पण जर तुम्हाला असं कमेंट करायला थोडं ऑकवर्ड वाटत असेल, पण तरी पण काही क्वेश्चन विचारायचे आहेत, काही डाऊट्स आहेत, तर तुम्ही मला इन्स्टावर DM करू शकता. मी इंस्टाग्राम चा जो माझी लिंक आहे ती मी माझ्या इन्फॉर्मेशनमध्ये टाकली आहे यूट्यूबच्या पेजवर. मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण इंस्टाग्रामचं जे माझी ID आहे ती मेन्शन करेल. सो जर तुम्हाला काही प्रश्न असतील ना तर मला नक्की विचारा.
आणि हे भजीचं जे आहे ते तयार झालेलं आहे.
होलिका दहनासाठी आम्ही खाली चाललो आहे, त्याच्यासाठी मी नारळ घेतला, पाणी घेतलं आणि हळदी कुंकू घेतलंय सोबत. नैवेद्य थोडं घेणार आहे. आणि चला आपण मी तुम्हाला दाखवेल की खाली होलिका दहन सोसायटीमध्ये कसं होतं ते.
खाली जाऊन आम्ही पूजा करून आलोय, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. तुम्हाला कसं वाटलंय मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आता पूर्ण व्हिडिओचा सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे ते म्हणजे पुरणपोळी बनवणं, ते मी करणार आहे. त्यासाठी मी छोटासा गोळा घेतला आणि त्याच्यामध्ये पुरण भरेल. बघू, खरंच म्हणजे खरंच मला अशी खूप जास्त इच्छा आहे की तो खूप जास्त चांगली व्हावी माझी पोळी. सो बघू काय होतं ते. अरे यार, पहिल्याच ह्याच्यात माझं पुरण बाहेर आलं. देवा वाचव मला. मला असं वाटतंय की ही चांगली होईल पोळी. ठीक आहे, पोळी लाटून झाली आहे. आता मी तव्यावर भाजायला टाकेल याला. मस्तपैकी तुपातच भाजणार आहे मी या पोळीला. पोळी पलटवल्यावर अशी दिसते. मला वाटतंय की ठीक आहे, म्हणजे फर्स्ट ट्रायमध्ये चांगली बनली आहे. तुम्हाला काय वाटतंय मला नक्की सांगा. दुसरी पोळी लाटते मी आणि याच्यात मी पुरण कमी भरलंय, बघू काय होतं ते. मी पोळी तव्यावर टाकतीये आणि यावेळी मी पोळीचा आकार पण छोटा ठेवला आहे, जसं मी माझ्या सासरी खाल्लेत पोळ्या तशा. पुरणपोळी बनवायचं इतकं काम मला नाही पडत, रोजच्या पोळ्या बनवते मी ऑफिससाठी डबा घेऊन जाताना वगैरे. अरे यार, माझ्या हात खरंच धड नाही आहे, तर काहीतरी करामती करतच असते. चांगली अशी पोळी खराब करत होती मी आता. मला अजून भीती आहे की हे खालच्या साईडने चिटकेल. देवा माझी रक्षा कर. ठीक आहे, पोळी भाजलीच नव्हती. मी इतकी गडबड कशाला करते मला समजत नाही. असो, थोडं थोडं धीराने काम द्यायचं आहे मला, त्याची गरज आहे. पेशन्स लेवल वाढवायची गरज आहे माझी स्वतःला. मी या पोळीला भाजू देणार आहे, तोपर्यंत मी तुमच्याशी बोलते. लग्नाआधी मला येत सगळं होतं, पण मी करत काहीच नव्हते. मम्मीचं करताना बघायचे आणि मोस्ट ऑफ the सगळ्या ज्या अलीकडे लग्न झालेल्या मुली आहेत ना, त्या सगळ्यांचं असंच आहे. त्यांनी त्यांच्या आयांच्याकडून सगळं शिकलंय, म्हणजे सगळं आत्मसात केलंय. घरी त्या काहीच करत नसतील म्हणजे माहेरी, तरी पण त्यांना माहिती असतं की कोणती गोष्ट कशी करायची. त्यामुळं थोडे थोडे एफर्ट्स लावले, थोडे प्रयत्न केले ना, तर त्यांना जमून जातं. चला आपली पोळी भाजली का बघू पहिले.
सगळं बनवून झाल्यावर माझं ताट काही असं दिसतं. मला नक्की सांगा की मी बनवलेलं तुम्हाला कसं वाटलं सगळं. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.